श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. जेव्हा आयुष्य पूर्णपणे अंधाराने वेढलेलं असतं, तेव्हा एकच प्रकाश किरणावर विश्वास ठेवावा लागतो आणि तो म्हणजे श्री स्वामी समर्थ. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी समर्थ अष्टकाचे अद्भुत फायदे, त्याचे योग्य पठण कसे करावे आणि एक प्रेरणादायक सत्यकथा जी तुमचं जीवनही बदलू शकते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आयुष्यात कदाचित स्वामींचा संदेश तुमच्यासाठी असू शकतो. काय होतं ना, जेव्हा एखादी व्यक्ती सततच्या अपयशाने आणि निराशेने खचून जाते, तेव्हा नशिबाने आपली साथ सोडली आहे आणि समोर फक्त अंधकार दिसतो, तेव्हा काय करायचं? अशाच परिस्थितीत स्वामी समर्थांची कृपा कशी चमत्कार घडू शकते हे आपण आज पाहणार आहोत. ही गोष्ट आहे एका सामान्य माणसाची, ज्याचं आयुष्य स्वामी समर्थ अष्टकाने पूर्णपणे बदलून टाकलं. आणि ही फक्त एका व्यक्तीची कथा नाही, तर त्या लाखो भक्तांच्या श्रद्धेचा एक जिवंत अनुभव आहे, ज्यांनी स्वामी नामात आपली हरवलेली शक्ती परत मिळवली. ही कथा आहे रमेशची, एका मध्यमवर्गीय कुटुंबातला, मोठी स्वप्न पाहणारा आणि त्यासाठी जीवापाड मेहनत करणारा. पण गेल्या काही वर्षापासून त्याच्या आयुष्याला जणू काही ग्रहणच लागलं होतं. तो ज्या कामाला हात लावायचं ते काम फिसकटायचं. नोकरीत वरिष्ठांची बोलणी, घरात पैशांची चणचण आणि त्यामुळे वाढलेली चिडचिड. रमेशला कळेनासं झालं होतं की हे सगळं आपल्याच बाबतीत का घडतंय. त्याने अनेक उपाय केले, अनेकांचे सल्ले ऐकले, पण परिस्थिती काही सुधारली नव्हती. तो आतून इतका तुटला होता की त्याला वाटू लागलं, आता सगळं संपलंय. रमेशच्या प्रत्येक दिवसाची सुरुवात एका नव्या चिंतेने व्हायची. बँकेच्या कर्जाचे हप्ते, मुलांची फी, घरचा खर्च या विचाराने त्याच्या रात्रीच्या रात्री जागून निघायच्या. एकेकाळी हसण्या खेळण्याने गजबजलेल्या घरात आता फक्त भयानक शांतता आणि तणाव उरला होता. आपल्या पत्नीच्या चेहऱ्यावरची चिंता पाहून त्याला आतल्या आत खाऊन टाकायची, पण तो पूर्णपणे हतबल झाला होता. मित्र आणि नातेवाईकांनी ज्याने त्याने सल्ले दिले. कुणी ज्योतिषाकडे जा म्हणाले, कुणी महागडे खडे वापरून पाहायला सांगितले. रमेशनेही तेही करून पाहिलं, पण त्याच्या परिस्थितीत कवडीचाही फरक पडला नव्हता. उलट या सगळ्यात त्याचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया गेलं. त्याचा देवावरचा विश्वासही आता डळमळू लागला होता. स्व तो स्वतःशीच बोलायचा, देव खरंच आहे का? आणि असेल तर त्याला माझं दुःख का बरं दिसत नाहीये? मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, चिंतलं नाही, मग माझ्याच नशिबाचे हे भोग का आहेत? ही निराशा त्याला हळूहळू एकाकीपणाकडे घेऊन जात होती. त्याने लोकांशी बोलणं टाळायला सुरुवात केली, मित्रांमध्ये मिसळणं बंद केलं. त्याच्या मनात नकारात्मक विचारांनी अक्षरशः थैमान घातलं होतं. त्याला आपलं आयुष्य इतकं ओझं वाटू लागलं होतं. एके दिवशी असाच निराश मनाने रमेश जवळच्या एका स्वामी समर्थ मठाजवळून चालला होता. आतून एक सुमधुर आवाज त्याच्या कानावर पडला आणि त्याने त्याचे पाय आपोआप मठाच्या दिशेने वळवले. आता काही भक्त आणि सेवेकरी शांतपणे बसून एक स्तोत्र म्हणत होते.
त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण समाधान होतं. रमेशही एका कोपऱ्यात जाऊन बसला आणि ते स्तोत्र ऐकू लागला. त्या स्तोत्रातला प्रत्येक शब्द त्याच्या काळजाला हात घालत होता. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया, समर्था तुझवीन प्रार्थू कुणाला. हे शब्द ऐकताच रमेशच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. त्याला वाटलं, अरे, हे तर माझ्याच मनातली व्यथा आहे, ज्याला कोणीतरी शब्द दिलेत. स्तोत्र संपल्यावर एक वयस्कर सेवेकरी रमेशजवळ आले. त्यांनी त्याच्या पाठीवर मायेने हात ठेवला आणि म्हणाले, श्री स्वामी समर्थ, काळजी करू नका, स्वामी मार्ग काढतील. त्यांच्या त्या स्पर्शात आणि आवाजात इतकी माया होती की रमेशला धीर आला. त्याने आपली सगळी व्यथा त्या आजोबांसमोर मांडली. ते शांतपणे ऐकून हसले आणि म्हणाले, बाळा, तू आता जे ऐकलंस ना, ते आहे श्री स्वामी समर्थ अष्टक. हे फक्त आठ श्लोक नाही, तर स्वामींपर्यंत आपली हाक पोहोचवण्याचा हा सगळ्यात सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. तू फक्त पैसा, नोकरी याच्या मागे धावतोयस, पण जो खरी शक्ती आहे देणार आहे त्यालाच विसरला आहेस. स्वामीच आपले मायबाप आहेत, आपल्याला खरा आधार देत आहेत. तू फक्त श्रद्धेने आणि नियमितपणे या अष्टकाचं पठण सुरू कर. बघ, तुला मार्ग नक्कीच सापडेल. त्या आजोबांच्या शब्दात इतका विश्वास होता की रमेशच्या मनात एक आशेचा नवीन दिवा पेटला. रमेशने घरी येऊन स्वामी समर्थ अष्टकाबद्दल आणखी माहिती काढायला सुरुवात केली, तेव्हा त्याला त्याचं खरं सामर्थ्य कळालं. स्वामी समर्थ अष्टक हे आठ श्लोकांचं एक असं स्तोत्र आहे जे आपल्याला स्वामींच्या कृपेचा थेट अनुभव करून देत असतं. हे अष्टक म्हणजे काय, तर स्वामींपुढे केलेलं संपूर्ण आत्मसमर्पण. त्यातील प्रत्येक श्लोकात भक्त स्वतःची दीन अवस्था, आपल्या चुका, आपली हतबलता मान्य करतो आणि स्वामींना या संकटातून बाहेर काढण्यासाठी प्रार्थना करतो. समर्था तुझवीन प्रार्थू कुणाला, ही एकच ओळ आपल्याला जाणीव करून देते की स्वामींशिवाय आपल्याला कोणीही तारणहार नाहीये. स्वामी या नावाचा अर्थ आहे स्व, म्हणजे स्वतःच्या मीपणाचा, अहंकाराचं समर्पण करणं. आणि समर्थ म्हणजे जो सर्वशक्तिमान आहे, जो अशक्य वाटणारी गोष्टही शक्य करून दाखवू शकतो. जेव्हा भक्त पूर्ण श्रद्धेने स्वतःला स्वामींच्या चरणी वाहून घेतो, तेव्हा स्वामी त्याची जबाबदारी घेतात आणि त्याच्या मार्गातले सर्व अडथळे दूर करतात. अष्टकाचं पठण म्हणजे स्वामींशी साधलेला थेट संवाद आहे. स्वामी समर्थ अष्टकाच्या नियमित पठणाने फक्त आध्यात्मिकच नाही, तर आपल्या रोजच्या आयुष्यातील अनेक चमत्कारिक बदल घडतात, असा लाखो भक्तांचा अनुभव आहे. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे मनाला भिडणारी प्रचंड शक्ती. डोक्यातली भीती, चिंता आणि नकारात्मक विचार कुठल्या कुठे पळून जातात आणि मन शांत आणि स्थिर होतं. सततच्या अपयशाने खचलेल्या माणसाला हे अष्टक आत्मबळ देतं. स्वामी माझ्या पाठीशी आहेत हे एकच भावना मोठ्या मोठ्या संकटाला सामोरे जाण्याची ताकद देते. स्वामींवरची आपली श्रद्धा आणि भक्ती अधिक घट्ट होते, ज्यामुळे आपलं जीवन आपोआपच सकारात्मक बनतं. अनेक भक्तांचा अनुभव आहे की मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने अष्टकाचे पठण केल्यास चांगला इच्छा पूर्ण नक्कीच होतात. मग ती चांगल्या नोकरीची इच्छा असो, व्यवसायात यश मिळणं असो, घरात सुखशांती नांदणं असो, आयुष्यात संकट कितीही मोठी असो, आर्थिक आणि शारीरिक आणि मानसिक. अष्टकाच्या पठणाने आपल्या घरात आणि आपल्या अवतीभोवती एक सकारात्मक ऊर्जा तयार होते, ज्यामुळे घरातलं वातावरण प्रसन्न राहतं आणि घरात भरभराट नांदते. हे फायदे म्हणजे कोणतीही अंधश्रद्धा नाही बरं का, हा आहे तुमच्या श्रद्धेतून निर्माण होणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचा परिणाम. कारण जेव्हा आपलं मन सकारात्मक आणि शांत असतं तेव्हाच आपण योग्य निर्णय घेऊ शकतो आणि योग्य दिशेने प्रयत्न करू शकतो. अष्टकाचं पूर्ण फळ मिळावं यासाठी ते योग्य पद्धतीने पठण करणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी काही अवघड नियमही आहेत. अगदी सोप्या गोष्टी आहेत. पहिली म्हणजे वेळ. अष्टक पठणासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी आंघोळीनंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी. या दोन्ही वेळी आपलं मन शांत आणि अधिक ग्रहणक्षम असतं. दुसरी म्हणजे जागा. घरात देवघरासमोर किंवा कोणत्याही स्वच्छ शांत ठिकाणी एका आसनावर बसून पठण करावं. शक्य असेल तर स्वामींचा फोटो, मूर्ती समोर ठेवावी आणि एक दिवा किंवा अगरबत्ती लावावी. त्यामुळे लक्ष केंद्रित करायला मदत होते. तिसरी म्हणजे पद्धत. पठण करताना घाई करू नका. प्रत्येक शब्द समजून आणि पूर्ण श्रद्धेने आणि एकाग्रतेने म्हणा. ज्यांना पठण करणं शक्य नाही त्यांनी ते रोज श्रद्धेने ऐकलं तरी चालतं, तितकाच लाभ होतो. सगळ्यात महत्त्वाचा आहे तो तुमचा भाव, तुमचं समर्पण. चौथी गोष्ट म्हणजे नियमितता. हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे, नियमितता. जसं आपण रोज जेवण करतो तसंच रोज किंवा किमान दर गुरुवारी न चुकता अष्टकाचं पठण करा. रोज पठण केल्याने त्याची शक्ती कैक पटीने वाढते. पाचवा आहे विश्वास. मनात कोणती शंका न ठेवता स्वामी माझं भलं करणारच या एकाच विश्वासाने पठण करा. तुमची ही हाक नक्की स्वामींपर्यंत पोहोचेल. संपूर्ण श्री स्वामी समर्थ अष्टक. चला तर मग आपण सर्व मिळून पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने श्री स्वामी समर्थ अष्टकाचं पठण. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया. नसे अन्य त्राता जगी या दिनाला, समर्था तुझवीन प्रार्थू कुणाला. मला मायन बापन आप्तबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझवीन प्रार्थू कुणाला. नसे शास्त्रविद्या कलादीप काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वताही. तुझे लेकरू ही अहंता मनाला, समर्था तुझवीन प्रार्थू कुणाला. प्रपंची पुरा बद्ध झालो दयाळा, तुझा दास मीही स्मृती ना मनाला. क्षमेची असे याचना तत्वदाला, समर्था तुझवीन प्रार्थू कुणाला.
मला काम क्रोधी नागविले, म्हणून समर्था तुला जागविले. नका दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझविन प्रार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्याविन नाही दुजी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुझविन प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला, कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुझविन प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा. घडो पादसेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझविन प्रार्थू कुणाला. श्री स्वामी समर्थार्पण नमस्तु. श्री स्वामी समर्थ. पुन्हा रमेशच्या कथेकडे येऊया. या सेवेकरी आजोबांच्या सांगण्यावरून रमेशनं पुन्हा श्रद्धेने रोज सकाळी आणि रात्री अष्टकाचं पठण सुरू केलं. खरं सांगायचं तर सुरुवातीला त्याचं मन लागत नव्हतं. डोक्यात तेच जुने विचार, नकारात्मक विचार यायचे. पण त्याने हार मानली नाही. तो रोज न चुकता पठण करत राहिला आणि हळूहळू त्याला फरक जाणवायला लागला. पहिला बदल त्याच्या आत, त्याच्या मनात झाला. त्याचं बेचैन मन शांत होऊ लागलं. भविष्याची अवाजवी चिंता कमी झाली आणि त्याला वर्तमानात जगण्याची सवय लागली. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आणि समाधान दिसू लागलं. मनात सकारात्मकता आल्याने त्याचे निर्णयही योग्य ठरू लागले. त्याने एका नवीन नोकरीसाठी अर्ज केला होता आणि त्याला मुलाखतीसाठी बोलावणं आलं. पूर्वी जो रमेश मुलाखतीला घाबरायचा, तोच रमेश आता पूर्ण आत्मविश्वासाने सामोरे गेला आणि त्याला ती नोकरीसुद्धा मिळाली. हळूहळू घरातलं वातावरण बदललं, आर्थिक अडचण दूर होऊ लागली आणि घरात पुन्हा हसू आनंद नाचू लागला. त्याच्यातला हा बदल पाहून त्याची पत्नी, मुलंही खूप आनंदी झाली. रमेशला आता कळून चुकलं होतं की स्वामींनी त्याला थेट हातात पैसे दिले नाहीत बरं का, पण त्यांनी त्याला ती परिस्थिती बदलण्याची शक्ती, योग्य बुद्धी आणि प्रचंड आत्मविश्वास दिला. स्वामींनी त्याला बाहेरून नाही तर आतून समर्थ बनवलं होतं. रमेशची ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते. स्वामी समर्थ अष्टकात प्रचंड सामर्थ्य आहे, पण हे सामर्थ्य तेव्हाच अनुभवता येतं जेव्हा तुमची श्रद्धा पक्की असते. संकट प्रत्येकाच्याच आयुष्यात येतात, पण त्या संकटात जो स्वामींचा हात घट्ट धरून ठेवतो ना, त्याला स्वामी कधीच एकटं पडू देत नाहीत. तुम्ही तुमच्या जीवनात कोणत्याही समस्येने किंवा चिंतेने त्रस्त असाल तर एकदा पूर्ण श्रद्धेने अष्टकाचे पठण करून बघा. अनुभव स्वतःच घ्या. स्वामी तुमच्याही हाकेला नक्कीच धावून येतील, कारण त्यांचं वचन आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमची स्वामींवर श्रद्धा असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. ही माहिती आणि ही कथा तुमच्या मित्र आणि परिवारासोबत शेअर करा. कदाचित कुणाच्या तरी आयुष्यात यामुळे की आशेचा किरण येईल. आणि अशाच प्रेरक माहितीसाठी आमच्याशी जोडलेले राहा. श्री स्वामी समर्थ.